च्या मिशन मोहिमेचे जिथून कंट्रोल चालतं त्या ठिकाणी भेट दिली आणि अ, इस्रो स्थापन झाल्यापासून एकोणीसशे पंच्याहत्तर पासून अ, आता दोन हजार पंचवीस पर्यंत जे वेगवेगळे मिशन इस्रोने अ, राबवले, ती प्रत्यक्ष त्यांची मागणी अ, माग- मांडणी जी होती ती पाहायला मिळाली. अ, एक विविध स्लाइड्स, त्याचे अ, विविध फोटो आणि तिथे जे मुक्तासोबत त्यांनी सगळी माहिती दिली. आणि त्याचबरोबर इस्रोचं मिशन कंट्रोल तिथून होतं. सगळे जे उपग्रह उड्डाण करतात किंवा उपग्रह आकाशा अवकाशात पाठवले जातात, त्याचं कंट्रोलिंग ज्या ठिकाणून होतं ते ठिकाण यापूर्वी टी व्हीमध्ये पाहिलं होतं, परंतु आज प्रत्यक्ष पाहिलं आणि कसं मिशन कंट्रोल केलं जातं, उपग्रहाचं कंट्रोल केलं जातं, ही माहिती मिळाली. या इस्रोच्या सहलीचा खूप विद्यार्थ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना पायाभूत अ, संशोधन करण्याची चालना मिळेल, शास्त्रज्ञ व्हावं असं वाटेल आणि देशाच्या अम, प्रगतीमध्ये हातभार लावण्यासाठी ते नक्कीच बरेचसे विद्यार्थी सायंटिस्ट होण्याची मनोकामना व्यक्त केली. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी असे अ, खूप छान छान प्रश्न विचारले का असं वाटलं का हे ग्रॅज्युएटचे किंवा प- पदव्युत्तर विद्यार्थी आहेत, अशा स्वरूपाचे प्रश्न त्यांनी विचारले. या सहलीचा विद्यार्थ्यांना खूपच फायदा होईल म्हणून बीटीएस खूप खूप धन्यवाद देतो त्यांना, का त्यांनी विद्यार्थ्याची सहल इस्रो सारख्या ठिकाणी घडवून आणली. धन्यवाद.